इंडक्शन रुरल जखमेची काळजी. आज आपण जखमेची काळजी या व्हिडिओ सिरीजमधील साध्या जखमांवर प्रथमोपचार या विषयावर बोलणार आहोत. आपल्या कामात आपल्याला अनेकदा छोट्या मोठ्या जखमांवर प्रथमोपचार करावा लागतो. चला शिकूया साध्या जखमांवर काय करायचं असतं ते. जखमांचे मुख्य तीन प्रकार असतात. रक्त न येणारी जखम, ज्यातून रक्त वाहत नाही अशा. त्यानंतर दुसरं असतं रक्त येणारी जखम, ज्यातून रक्त वाहतं अशा. त्यानंतर तिसरं म्हणजे संसर्ग झालेली जखम, ज्यामध्ये इन्फेक्शन झालेलं असतं. आज आपण पहिल्या प्रकारच्या जखमेबद्दल बोलूयात, म्हणजेच रक्त न येणाऱ्या जखमेबाबत. बऱ्याचदा खेळताना, काम करताना आपल्याला छोटे ओरखडे येतात किंवा थोडंसं खरचटतं. यात खूप रक्त येत नाही. कधीकधी थोडंसं रक्त बाहेर येतं. हे छोट्या रक्तवाहिन्यांना इजा झाल्यामुळे होत असतं. पण अशा जखमांकडे दुर्लक्ष करू नका, कारण यात जंतू जाऊन संसर्ग म्हणजेच इन्फेक्शन होऊ शकतं. चला या जखमांची काळजी कशी घ्यायची ते पाहूयात. सर्वप्रथम जखमेला हात लावण्याआधी आपले हात साबण आणि पाण्याने स्वच्छ धुवा. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या हातावरचे जंतू जखमेत जाऊ नयेत याची काळजी आपणच घेतली पाहिजे. दुसरं म्हणजे जखम स्वच्छ करणे. आता यामध्ये उकळून थंड केलेल्या पाण्याने जखम हळूवारपणे स्वच्छ करा. जर जखमेत जास्त घाण असेल, माती असेल तर थोडा साबण वापरू शकता, पण खूप जास्त साबण वापरू नका, कारण त्यामुळे त्वचेला त्रास होऊ शकतो. जखमेवरची घाण किंवा माती कापसाने हळूवारपणे पुसून काढा, घासू नका. घासल्याने जखमेतून पुन्हा रक्त येऊ शकतं आणि जखम बरी व्हायला जास्त वेळ लागू शकतो. प्रत्येक वेळी नवीन कापसाचा बोळा वापरा. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे पट्टी लावणे. स्वच्छ कापसाची किंवा कापडाची एक हलकीशी पट्टी जखमेवर ठेवा. जखम बरी होण्यासाठी हवा लागणं गरजेचं आहे, त्यामुळं पट्टी खूप घट्ट नसावी. ही पट्टी दररोज बदलायला हवी. लक्षात ठेवा, जखमेत राहिलेल्या घाणीचा लहानसा तुकडाही संसर्ग पसरू शकतो, त्यामुळं जखम स्वच्छ ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर एखाद्या व्यक्तीला कापलं असेल, खरचटलं असेल किंवा खोलवर जखम झाली असेल तर धनुर्वातासाठी टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं. हे लक्षात ठेवून जखमी व्यक्तीला सांगायचं आहे आणि त्या घरातल्या लोकांना सांगून ठेवा, जखमेवर माणसाची किंवा प्राण्याची घाण किंवा चिखल लावू नका, त्यामुळं धनुर्वातासारखा गंभीर संसर्ग होऊ शकतो. जखमेवर दारू, आयोडीन टिंक्चर किंवा कोणतंही औषध थेट लावू नका, त्यामुळं त्वचेला त्रास होईल आणि जखम लवकर बरी होणार नाही.
जखमेवर आलेली खपली काढू नका, ती जखमेच्या संरक्षणासाठी असते. जर जखम खूप खोल असेल तर टाके घालण्याची गरज पडू शकते. अशावेळी त्या व्यक्तीला लगेच जवळच्या आरोग्य केंद्रात किंवा दवाखान्यात घेऊन जा. तर हे होते साध्या जखमांवरचे प्रथमोपचार करण्याचे सोपे उपाय. पुढच्या भागात आपण रक्त येणाऱ्या जखमांवरती काय करायचं ते पाहूयात. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.